brahmanandam paramsukhadam kevalam jnanamurtim dvandvaatitam गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तन्नमामि. भगवान शंकराने सांगितलेल्या गुरुगीतेतील सद्गुरूंचे वर्णन करणारा हा श्लोक आहे. पारमार्थिक वाटचाल करण्यासाठी प्रथम सद्गुरूंचा शोध घ्यावा, त्यांना ओळखावे व नंतर ते सांगतील त्याच मार्गाने जावे. हे केल्यास सद्गुरू कृपेने प्रत्येक शिष्य त्याच्या स्वस्वरूपापर्यंत पोहोचेल. स्वस्वरूप म्हणजे स्वतःतील आनंद, जो कोणत्याही गोष्टीवर किंवा वस्तूवर अवलंबून नसतो, तो मनुष्यातच असतो व मनुष्य हेच विसरलेला आहे. ते सद्गुरूच त्याला प्राप्त करून देतात. ते स्वस्वरूप प्राप्त झाले की ऐहिक जीवनातील सुखदुःखाचे शिष्याला काहीच वाटत नाही. सद्गुरू केवळ ज्ञानाची मूर्तीच आहेत. ज्याप्रमाणे अंधाराचा नाश प्रकाश करतो, त्याचप्रमाणे शिष्यात असलेले स्वस्वरूपाविषयीचे अज्ञान सद्गुरू कृपेनेच दूर होते. सद्गुरू विकारांच्या पलीकडे आहेत. सद्गुरू सर्वव्यापी आहेत. त्यांचे वर्णन करण्यासाठी आकाशाचा आधार घ्यावा लागतो. ते आकाशासारखे विशाल व अलिप्त आहेत. ते नित्य, निर्मळ, पवित्र व अचल आहेत. अर्थात परब्रह्म म्हणजेच सद्गुरू. ते सर्व प्राणीमात्रांच्या हृदयात साक्षीरूपाने वास करतात. ते मानवी कल्पनांच्या पलीकडे आहेत. अशा विकाररहित माझ्या सद्गुरूंना माझा मनापासून नमस्कार.